बदलापूर विभागातील विजेचा लपंडाव, नागरिक त्रस्त, प्रशासन गप्प. बदलापूर विभागात वारंवार होणारी विजेची लपाछपी ही आता केवळ तांत्रिक अडचण राहिली नसून ती एक गंभीर नागरी समस्या बनली आहे. दिवसात कधीही अचानक वीज बंद होते आणि तासनतास वीज येत नाही. यामुळे घरगुती जीवन विस्कळीत होतेच, शिवाय विद्यार्थ्यांचे अभ्यास, छोट्या व्यावसायिकांचे व्यवसाय आणि उद्योगधंद्यांवरही मोठा परिणाम होतो. अधिक गंभीर बाब म्हणजे वीज गायब झाल्यानंतर महावितरणच्या स्थानिक अधिकाऱ्यांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर त्यांचे फोन उचलले जात नाहीत. अनेक नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही त्यावर कोणतीही ठोस कृती होताना दिसत नाही. कमी व्होल्टेज, जळालेली केबल, लाईनवर काम सुरू आहे अशा साचलेल्या कारणांचा पाढा वाचून लोकांना गोंजारले जाते, पण प्रत्यक्षात काहीच सुधारणा होत नाही. या पार्श्वभूमीवर स्थानिक राजकीय पक्ष सातत्याने महावितरणला धारेवर धरतात. काही वेळा आंदोलने, निवेदने, पत्रव्यवहार इत्यादी माध्यमातून त्यांनी जनतेचा आवाज पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र या सगळ्या कारवायांचे फलित निघताना दिसत नाही. प्रशासकीय यंत्रणेमध्ये पारदर्शकतेचा अभाव आणि जबाबदारीची टाळाटाळ हेच यामागचे मुख्य कारण असल्याचे स्पष्ट होते. आज बदलापूरसारख्या वेगाने विकसित होणाऱ्या शहरात विद्युत सेवा ही मूलभूत गरज आहे. शहरात नव्या गृहसंकुलांची वाढ, उद्योगधंद्यांचे विस्तार, वर्क फ्रॉम होमचे ट्रेंड या सगळ्यांचा विचार करता सातत्यपूर्ण आणि स्थिर वीज पुरवठा आवश्यक आहे. मात्र बदलापूरकरांनी आजही अंधारात बसावे ही दुर्दैवाची गोष्ट आहे. यासाठी काही ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. उदाहरणार्थ, नागरिकांसाठी 24x7 helpline कार्यान्वित करणे, सोशल मीडियावर त्वरित अपडेट देणे, तांत्रिक अडचणींची नियमित माहिती देणे, जबाबदार अधिकाऱ्यांची नावे व मोबाईल क्रमांक जनतेसमोर मोकळेपणाने जाहीर करणे इत्यादी. यामुळे नागरिकांना विश्वास वाटेल आणि प्रशासनावरही दबाव निर्माण होईल. शेवटी नागरिकांचा संयम आता संपत चालला आहे. प्रशासनाने आणि महावितरणने या समस्येकडे केवळ एक तांत्रिक अडचण म्हणून न पाहता ती एक जनतेच्या असंतोषाची ठिणगी आहे हे लक्षात घेऊन तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे.
आपण पाहत आहात आपले बदलापूर. 1 लाखपेक्षा जास्त दर्शक संख्या असलेली बदलापूरमधील एकमेव वृत्तवाहिनी. व्हिडिओ शेअर, लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50 टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.